मी थोडंसं फक्त प्रास्ताविक करेल आणि मग तुमच्या प्रश्नांना उत्तरं देईल. म्हणजे शैलेश म्हणला तसं आपली प्रेस पण लवकर संपेल आणि जास्त काय बोलायला मलाही लागणार नाही. तर सर्वप्रथम तर अधिवेशन झाल्यानंतर एक सर्वांना अधिवेशनाच्या काळामध्ये आपण काय काय केलं ही माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोचवावी आणि आपल्या माध्यमातून आमच्या मतदारसंघातल्या नागरिकांपर्यंत ही माहिती पोचवावी हा या प्रेसमागचा उद्देश आहे. ह्या अधिवेशनाचं एक वैशिष्ट्य असं होतं की पंधरा दिवस अधिवेशन चाललं आणि पूर्ण वेळ कामकाज झालं आणि ह्या अधिवेशनामध्ये पुण्याचे खूप प्रश्न मांडायची संधी मिळाली. आणि अजून एक वैशिष्ट्य यावेळेस असं झालं की विरोधी पक्षाचा असो किंवा आम्ही असो, आम्ही सगळे आमदार पुण्याच्या प्रश्नांवर ज्यावेळेस प्रश्न लावले गेले तर आम्ही लावला पक्षाने लावला असेल, आम्ही पुण्याचे सर्व आमदार आपल्या पुण्याच्या प्रश्नावर अधिवेशनामध्ये एकत्र झालो आणि पुण्याला न्याय मिळावा यासाठी आम्ही हिरिरीने आमची बाजू मांडली. याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामधले जर विषय घेता आले तर दोन मोठे विषय आपण अधिवेशनामध्ये यावेळेस घेतले. कारण आपण बघितलंय की गेले माझ्या मतदारसंघ हा चाळीस टक्के झोपडपट्टीचा भाग आहे आणि एस आर एच्या ह्याच्यासाठी मी खूप वर्ष प्रयत्न करते. ज्यापासनं पृथ्वीराज चव्हाणांनी एफ एस आय कमी केला त्यानंतर कधीही दहा वर्षामध्ये एकही आपल्याकडे एस आर ए झाली नाही आणि त्यामुळं त्या प्रयत्नांमुळे ज्यावेळेस आपल्याला देवेंद्रजींनी आता गृहनिर्माण मंत्री असल्यामुळे त्यांनी एक जी आर काढून आपल्याला एस आर एचा F S F S I बाबत आणि माझ्या मतदारसंघामध्ये शासनाने राबवायचा एक पायलट प्रोजेक्टसाठी मान्यता दिली आणि त्या पायलट प्रोजेक्टसाठी आता महानगरपालिकेची जागा असल्यामुळे महानगरपालिका तो प्रोजेक्ट करेल, कारण मालकाला प्रथम प्राधान्य द्यायचं प्रोजेक्ट करण्यासाठी महानगरपालिका तो प्रोजेक्ट करेल. आणि याच्यामध्ये एक वेगळी असं हे आहे की महानगरपालिकेने आता त्याचं सर्वे मोजणी सगळं केलेलं आहे, झोपडपट्ट्यांचे युनिट वगैरे. आपल्याला जसं एस आर एच्या ह्याच्यामध्ये बिल्डर येतो आणि बिल्डर सगळ्या संमती घेऊन आपल्या एस आर एला दाखल करतो, पण ह्याच्यामध्ये महानगरपालिकाच मालक असल्यामुळे संमत्यांचा विषय येत नाही. पात्रता अपात्रतेची यादी महानगरपालिका तयार करेल, कारण आता सर्वे मोजणी झालेली आहे. पात्रता अपात्रतेची यादी तयार झाली की आपण तो प्रोजेक्ट लगेच राबवू शकतो.
महर्षीनगरच्या इंदिरा वसाहतचा हा मोठा प्रोजेक्ट आहे, ते एक काम या अधिवेशनामध्ये थोडं मार्गी लागलं. दुसरं जे मोठं काम आहे जे मांडलं अजून ते मार्गी लागलेलं नाही. आपण बघता की आपल्याकडे पर्वती ला खूप मी एक टुरिझमच्या दृष्टीने खूप सारं काम करते आणि चालू आहे अजून. तर एक आपल्या पुण्यामध्ये एक टुरिझमच्या दृष्टीने एक चांगलं स्थान व्हावं अशी इच्छा आहे, पण आपण सगळं बघतो की पूर्ण झोपडपट्टी आहे आणि ती झोपडपट्टीमध्ये आपल्याला तिथे सारे राबवता येत नाही, कारण तिथे हिलटॉप आहे, हिलस्लोप आहे. आणि दुसरी गोष्ट, एवढी मोठी झोपडपट्टी आपण दुसरीकडे हलवायला आपल्याकडे जागा नाही आहे. आणि तिसरी गोष्ट, तिथे हेरिटेजची एकवीस मीटरची मर्यादा येते, तर त्यामुळे तो विषय खूपच मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता आपण त्याचा फॉलोअप करतोय. आणि आत्ता शासनाने आपल्याला असं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही बावन्न मीटरपर्यंतची परवानगी तुम्हाला देऊ. जर ती त्यांनी दिली तर तो पर्वतीचा जे अख्खी झोपडपट्टीनी ग्रासलेला जो भाग आहे तो आपल्याला मदत होईल की तिथे आपण त्यांना घर देऊ शकू. तिसरी महत्त्वाची गोष्ट की माझ्या भागामध्ये मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आत्ताच्या जो कामकाज जे काही चाललेलं असेल त्याच्यावर बरेचसे ऑब्जेक्शन हे म्हणून त्याच्याबद्दलची एक लक्षवेधी आपण या अधिवेशनामध्ये लावली, कारण व्यापाऱ्यांचे बरेचसे त्याच्यातले प्रश्न होते. अतिक्रमण अतिशय मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, अनधिकृत बांधकामं होत आहेत. आणि आपण बघितलं असेल की शिवनेरी रस्ता जो मागच्या काळामध्ये म्हणजे I think आठ नऊ महिन्यापूर्वीच जो आपण पूर्ण रिकामा केला होता, अनधिकृत त्याच्यावर झोपड्या झाल्या होत्या आणि कचरा, या सगळ्या समस्या परत आपल्याला घेरलेल्या आहेत आणि प्रशासन त्याच्याकडे काही लक्ष नाही दिल्यामुळे आपण त्यांची पण एक मीटिंग घेतली आणि त्या संदर्भात एक आता लक्षवेधी पण टाकलेली आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीचा कचरा असेल, अनधिकृत टपऱ्या असतील, जे बाहेर बसणारे हॉकर्स असेल, ह्या सगळ्याचा त्रास म्हणजे रस्त्यावर फुटपाथ त्यांनी बंद केले. खरं तर आपण जर अधिकाराचा प्रश्न हे केला आणि जर कोर्टात टाकलं तर फुटपाथ हे लोकांना चालण्यासाठीचे कधीच आपण बंद करू शकत नाही कायद्याने. ते बंद केलेत आणि आज त्याच्यावर झोपड्या झाल्यात. लोक जर तुम्ही बघितलं तर संध्याकाळी रात्री लोक तिथे राहतात, स्वयंपाक करतात, अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी अजूनही कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक सहाय्य करत नाहीयेत. तर त्यामुळे ही लक्ष लक्षवेधी आपण लागली लावली. ह्या माध्यमातून मला असं वाटतंय की नागरिकांना त्रास नाही झाला पाहिजे. आपलं आज किती वर्ष आज कमिटी मार्केट यार्ड माझ्या इथे आहे, पण हा त्रास असा कधी झाला नव्हता जो गेल्या वर्षभरामध्ये नागरिकांना त्रास होतोय, व्यापाऱ्यांना त्रास होतोय. त्याच्यानंतर एक चांगल्या विषयावर बोलायची, नगरविकास खात्यावर बोलायची संधी मला मिळाली आणि त्या त्या संधीमध्ये आपण पूर्ण पुण्याचं जो डी पीचं हे आहे ते पूर्ण मांडायची एक संधी मिळाली की पुणे शहराचा जो विकास व्हायला पाहिजे. आपण बघतो की डी पी झाल्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन हे हार्डली वीस टक्के सुद्धा होत नाही, कारण आपल्याकडे कशी उलटी योजना आहे, म्हणजे आपण जर एखाद्या मोठ्या स्कीमला संधी मला मिळाली आणि त्या त्या संधीमध्ये आपण पूर्ण पुण्याचं जो डी पीचं हे आहे ते पूर्ण मांडायची एक संधी मिळाली की पुणे शहराचा जो विकास व्हायला पाहिजे. आपण बघतो की डी पी झाल्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन हे हार्डली वीस टक्के सुद्धा होत नाही, कारण आपल्याकडे कशी उलटी योजना आहे, म्हणजे आपण जर एखाद्या मोठ्या स्कीमला परवानगी देतो, जसं माझ्या इथे मार्केट यार्डला मोठ्या मोठ्या स्कीमला आपण परवानगी दिली, आज पुणे शहराची परिस्थिती ही सगळी अशी का आहे, तर आपण स्कीमला परवानगी देतो, त्यांच्याकडनं महानगरपालिका प्रीमियम भरून घेते की रोडसाठी, म्हणजे त्यांना लागणारा इन्फ्रा पुरवण्यासाठी, मे बी रोड असेल, ड्रेनेज असेल, तुमचा एम एस सी बीचं हे असेल, लाईन असेल, की कुठला डी पी त्याच्यावर किती लोड येतोय, हे सगळं बघण्याचं काम खरं तर पहिलं केलं पाहिजे. जर आपण हजार फ्लॅट जेव्हा देतो त्यावेळेस त्याला रोड आहे का, त्याला ड्रेनेजची सिस्टीम आहे का, त्याचा पाणी आपण पुरवू शकतोय का, त्याला एम एस सी बीचा लोड त्यांना देऊ शकतोय का, हे काहीही न बघता आज आपण परमिशन देतोय आणि बकाल होत चाललंय. आणि आपण बघता की पुणे शहर हे दिवसेंदिवस नाल्या आणि ओढा त्याच्यामध्ये पसरणारा कचरा, राडारोडा, अनधिकृत बांधकामं, जागोजागी वळवलेला नाला, बुजवलेला नाला, तीस मीटरचा नाला सहा मीटर केलेला, या सगळ्या गोष्टी आज आपल्याला पुणेकरांना भोगायला लागत आहेत. त्यातल्या काही गोष्टी रिव्हर्सेबल नाही आहेत हे आपल्यालाही माहिती आहे, पण ज्या गोष्टीमध्ये आपण काही उपाययोजना करू शकतो त्या तरी करायला पाहिजेत. आता आपल्या मतदारसंघामध्ये जसं मागच्या पुरामध्ये भिंती पडल्या सत्तर टक्के, तर आपण जवळजवळ आता त्यातल्या चाळीस ते पन्नास टक्के भिंती बांधल्यात आणि आत्ता मागच्या काळामध्ये जो नाला भराव टाकून, म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर बागुल उद्यानच्या तिथला तीस मीटरचा नाला पुढे पुढे भराव टाकून हा सहा सात मीटरचा झालेला आहे आणि तो भराव काही लोकांसाठी नाही, काही नाही, जो आपण काढू शकतो तो भराव आत्ता पण आपण काढला. आणि पुणेकर किंवा पुणे पाण्यात जाऊ नये ह्याविषयीचा एक मोठा चर्चा ह्या अधिवेशनामध्ये झाली आणि ह्याच्या सगळ्या उपाययोजना केल्या पाहिजे. नगरविकासमध्ये पण झाली, वेगळ्या प्रश्नाद्वारे पण झाली, लक्षवेधीद्वारे पण झाली. तर हा सर्वात पुण्याचा सध्या गंभीर प्रश्न आहे आणि पुढील काळामध्ये निदान अनधिकृत बांधकामं आणि नाल्यांवरची बांधकामं होऊ नये याच्यासाठीची सतर्कता व्हायला पाहिजे. याचा एक मोठा फटका मला त्यावेळेस असा वाटतो की आत्ता जे दोन वर्षामध्ये महानगरपालिका नसल्यामुळे जो सहयादीचा पैसा यायचा, जो छोट्या छोट्या कामासाठी पावसाळी लाईन किंवा वापरायला, तो सहयादीचा पैसा महानगरपालिकेने कुठेही वापरलेलाच नाहीये. जर वॉर्ड ऑफिसला जर आपण गेलं तर आज त्यांना पाच लाखाची पण खर्च करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीयेत. तर ही सगळ्या गोष्टीमुळे आपण बघितलं की काय दुर्दशा झाली आणि पावसाळी लाईनमध्ये केबल टाकल्या गेल्या, म्हणजे मोठ्या मोठ्या रिलायन्सच्या केबल ह्या पावसाळी लाईनमध्ये टाकलेल्या आज आम्ही ओढून काढल्या जेसीबीने. ही ही परिस्थिती झाली. त्यामुळं मी म्हणेन की प्रशासनाने ह्याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आरोग्याच्या दृष्टीने जो सगळ्या आमदारांनी म्हणजे सगळ्या पक्षाच्या आमदारांनी लावून धरला तर ससूनच्या विषयामधला. तर ससूनच्या विषयामध्ये की जे आपण आता बघतोय की पुणे शहर जी पुणे शहर आणि पुणे जिल्हा हे यातले अख्खे लोक हे ससूनमध्ये उपचार घ्यायला येतात. दुसरं कुठलं पण असं जनरल हॉस्पिटल नाही जिथे ससूनसारखे उपचार मिळू शकतात. आणि आम्ही पूर्वी बघितलंय की ससूनला खूप चांगली मोठी ऑपरेशन्स व्हायच्या, हार्टचं चांगलं युनिट होतं, मोठे मोठे डॉक्टर यायचे ससूनला व्हिजिटिंग म्हणून सुद्धा. पण आता ते डॉक्टर पण यायला तयार होत नाही, कारण ससूनची प्रतिमा अशी एक झालेली आहे की तिथे एकतर कैद्यांचा अड्डा किंवा जे ड्रग्सचे हे पण तिथूनच मिळाले अशा पद्धतीने. आणि ससून म्हणजे फक्त खोटी सर्टिफिकेट देणं या असल्या गोष्टी पोचणं ह्याचाच अड्डा झालाय का काय अशी शंका येण्यात पण ससूनची परिस्थिती बदलली. मोठे मोठे ऑपरेशन आता होत नाही तिथे, बाहेरचे प्रायव्हेट डॉक्टर यायला घाबरतात. तर ह्या विषयावर बरीच चर्चा झाली आणि आम्हाला आपल्या मंत्री महोदयांनी आश्वासन दिले की ससूनच्या विषयामध्ये ते एक बैठक लावतील सर्व पक्षीय आमदारांची.
तर हा एक विषय सुटला पाहिजे. आणि त्याच्या जोडीला एक तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या भागामध्ये आपल्याला पाचशे बेडच्या हॉस्पिटलची परमिशन मिळाली, त्याचं काम चालू आहे. म्हणजे ऑलरेडी शंभर बेडचं हॉस्पिटल आपण चालू पण केलंय, पण आता व्हर्टिकलचं जे काम चालू आहे ते मला वाटतं की सेकंड पर्यंत, सेकंड स्लॅब पर्यंत आता आलं असेल. ते आपण सेंट्रल तर्फे ई एस I C तर्फे करतोय. ते ई एस I सीचं हॉस्पिटल असेल तरी ई एस I सीला काही राखीव बेड ठेवून आपण ते जनरल हॉस्पिटल करण्यासाठीचा पण प्रस्ताव आपण दिलेला आहे. तर ते झालं तर थोडंसं आपल्याला ह्या ह्या प्रश्न सुटायला मदत होईल. म्हणजे हे मोठे मोठे प्रश्न. आणि बाकी जे नगर विकासमध्ये जे येते की विमानतळ पाहिजे, आपल्या इंडस्ट्री वाढतायत, आपण I T hub पण आहोत, एज्युकेशन हब पण आहोत, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला विमानतळ पाहिजे किंवा जो डी पी आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन पाहिजे, हे सगळ्या गोष्टी पण बाकी तुम्ही विचारा.
आणि राज्याच्या अर्थसंकल्पातून आपल्याला किती पर्वती विधानसभा मतदारसंघासाठी किती एवढ्या मागण्या?
ऍक्च्युली आता राज्याच्या अर्थसंकल्पामधनं आपल्याला जो मेन आपल्याकडचा प्रश्न होता, ज्या पुराच्या पाण्यामुळे ज्या भिंती हे झाल्या होत्या त्याच्यासाठी आपल्या मतदारसंघासाठी आपल्याला पंचावन्न कोटीचा निधी मिळाला, जो मेन ह्याच्यामध्ये मिळतो. आणि मग बाकी विशेष निधी आणि असं जर धरलं तर ह्या वर्षीचा विशेष निधी आम्हाला दहा कोटी रुपये मिळालेला आहे आणि आमदार निधी जो मिळतो तो तीन कोटीचा. म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त असा असा अजून काही निधी, कारण मोस्टली काय असतं की आपल्याला शहरी भागाला हेड खूप कमी असतो, त्याचे पुरावे असतात. तर त्यामुळे मला नाही असं वाटत की ते विरोधकांना दाखवावेत, मला माझ्या जनतेला ते माहिती आहेत, त्यांना मी दाखवते.
काही ससूनची प्रतिमा मलिन झाली, आपण आता बोलताना म्हणला ससूनमधील गैरप्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. हे गैरप्रकार रोखण्यात कुठेतरी महायुती सरकार अपयशी ठरतंय तुम्हाला वाटतंय का?
की असं नाही म्हणणार की उलट मी असं म्हणेन की ज्यावेळेस एखाद्या कारवाया होतात आणि गोष्टी दडपल्या जात नाही, उलट महायुतीच्या काळामध्ये ह्या सगळ्यावर कारवाई झाली, त्या गोष्टी दडपल्या गेल्या नाहीत.
माध्यमांनी समोर आणल्या म्हणून झाली ना कारवाई.
असं
माध्यमांनी समोर आणले म्हणून कारवाई झाली.
काही अगदी उंदीर चावून उंदीर चावून रुग्णाचा मृत्यू झाले अशा घटना घडल्या. ललित पाटील प्रकरण असेल.
खूप घटना ससूनमध्ये या खूप घटना घडतात हे हे मान्य आहे. प्रत्येक गोष्ट ही सरकारपर्यंत जात पण नाही. तुमच्या माध्यमातून पण मी म्हणेन तुमचेही धन्यवाद की तुमच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी सरकारपर्यंत पोहोचतात. पण आमच्या काळामध्ये आणि देवेंद्रजींच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीवर ऍक्शन घेतली गेली, हे महत्वाचं आहे.
ताई, तुमच्या मत
कुठली पण गोष्ट दडपली गेली नाही.
आणि आज पण जेव्हा आपण म्हणतो की ड्रग्सचे रॅकेट सापडतात, हे का सापड ड्रग्स सप्लाय आपल्यालाही माहिती आहे की खूप वर्ष हे सगळं चालू आहे, पण उलट आता हे सगळं कुठल्याही सरकारमध्ये ऍक्शन झाली किंवा ते समोर आल्यानंतर त्याच्यावर काही कारवाई झाली तर ती चांगली गोष्ट असते, नाहीतर ती गोष्ट पुढंच आली नाही आणि त्याच्यावर काही ऍक्शन घ्यायची गरज नाही आणि दडपली गेली तर ती वाईट गोष्ट.
आपली पर्वतीची प्रेस आहे, कॅन्टोन्मेंटचा विषय आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये दोन मोठे झोपडपट्ट्या आहेत, एक तळजाई आणि पर्वती.
हा
त्या ते एस आर ए प्रकल्पासाठी कधी प्रयत्न होत नाही. तुम्हीच म्हणले की चाळीस टक्के झोपडपट्टींचा भाग आहे, परंतु त्या झोपडपट्टीचा भाग कमी होण्यासाठी सुद्धा प्रयत्न होतो.
हो नाही, त्याच्यासाठीच सांगितलं मी की ऍक्च्युली दहा वर्ष ही एस आर एची पॉलिसीच आपले पुण्यासाठी रखडली. जी मागच्या ह्याच्यामध्ये ती पॉलिसी आली, पर्वतीचा विकास होण्यासाठी त्याच्यामध्ये अजून जे मी तुम्हाला सांगितले ते तीन टप्पे जे आहेत ते झाल्याशिवाय तिथले युनिट आपण करू शकत नाही रिडेव्हलपमेंट, कारण तिथे आपण बांधूच शकत नाही आता, कारण सगळे हिलटॉप, हिलस्लोप आणि हेरिटेजची उंचीची मर्यादा हे तिन्ही विषय तिथे एका ठिकाणी क्लब झाले.
स्वारगेट कात्रज मेट्रोचा विषय अजून झालेला नाही.
हो, आता स्वारगेट कात्रज मेट्रो ही फक्त आता कॅबिनेटकडे, म्हणजे आता सरकार सगळ्या इलेक्शन होतं आणि आता नवीन कॅबिनेट मंत्रिमंडळासमोर फक्त तो पास व्हायचा विषय, बाकी त्याच्याबाबत कमिटी बिमिटीचे सगळे प्रोसिजर झालेले.
पिंपरीचं काम सुरू झालं एक्सटेन्शन.
विधानसभेपूर्वी भूमिपूजन होईल का असं वाटतं का?
हो वाटतं, म्हणजे त्याचा फॉलो करतो आम्ही की आम्हाला असं वाटतं की स्वारगेटचं जेव्हा आपण मेट्रोचं स्टेशनचं उद्घाटन करू त्याच वेळेस स्वारगेट कात्रजचं पण भूमिपूजन करता यावं या प्रयत्नात आहे.
पण पुण्यात पिंपरीपेक्षा जास्त आमदार असताना पिंपरीचं कामही सुरू झालं एक्सटेन्शनचं, तिथं पुण्यालाच का प्रत्येक उशीर होतो?
आम्ही कदाचित फेल केलो असं असं असू.
कारण सगळे जास्त आमदार आहेत, मंत्री आहेत, तरी पुण्यातच काम फक्त उशिरा सुरू होतं.
नाही, का काय आहे की पुणेकर हे खूप माहिती आहे ना आपल्याला, मुळात पुणेकरांमुळेच मेट्रो व्हायला उशीर झाला, तुम्हाला माहिती आहे हे सगळं.
पण इथं कुठं पुणेकरांनी अडवलेलं नाहीये ना.
कोणते पुणेकर
पुणेकरांपेक्षा भाजपच्या खासदारांचं नाव घेतलं जातं,
पुणेकर
तुमचे मतदार आहेत का असे अडवणारे?
भाजपच्या खासदारांचं नाव घेतलं जातं, माजी खासदारांचं.
नाही, हे एक नाही नाही पण हे अडवणारे तुमचे मतदार आहेत का?
नाही, मी कोणाचं नाव नाही घेत म्हणतात. नाही, माझे मत माझे मतदार कोणी नाहीत, माझे मतदार कधीच कुठली गोष्ट अडवत नाहीत.
मग कोण आहे ते पुणेकर असे? मग असे मग हे हे पुणेकर कोण आहेत?
ते आता तुम्हाला जास्त प्रेसवाल्यांना माहिती असेल,
नाही, आम्ही तुम्ही आरोप केलाय, तुम्ही सांगा ना, तुम्ही आरोप केलाय सांगा.
मी आरोप नाही केला.
काही काही गेली पंधरा वर्ष झालं तुम्ही पर्वतीचं प्रतिनिधित्व करताय, आजपर्यंत कधी स्वपक्षातून इच्छुक पुढे आलेले नव्हते, मात्र आता प्रखरतेने ते पुढे येत आहेत, थेट आव्हान दिलं जातं तुमच्या उमेदवाराला, त्याकडे कसं पाहता?
काय झालंय की जेव्हा मी पर्वती लढले त्यावेळेस पर्वती हा जे जिंकू शकतो हे काही भाग नव्हता. त्याच्यानंतर आपले पर्वतीमध्ये दहा नगरसेवक आले, मग पुढच्या काळात तेवीस नगरसेवक आले. तर असं असतं की जेव्हा शेत खूप सुपीक दिसायला लागतं तर त्यावेळेस सगळेजण त्याच्यावर तुटून पडतात. तोपर्यंत शेती जिथे काही वाळवंट आहे आणि शेती होणार नाही असं वाटत असतं तेव्हा कोणी दुर्लक्ष करतात त्या गोष्टीकडे.
खाली बोलूया.
ताई, अजून एक प्रश्न आहे. अशी एक चर्चा चालू आहे की तुम्ही आता पर्वतीऐवजी कसब्यातून निवडणूक लढवणार, अशी एक चर्चा चालू आहे, तर काय आहे तुमचं? तुम्ही
चर्चा बाहेरचे लोक कोण करत असतील मला माहिती नाही.
तुम्ही पर्वतीवर ठाम आहात.
मी पर्वतीवर ठाम.
खाली बोलूया.